सगळ्यात आधी मी इथे सुके बोंबील घेतलेत मला असे स्वच्छ बोंबील मिळालेत त्यांना कुठेही धूळ किंवा वाळू लागलेली नाही आहे आणि महत्त्वाचं म्हणजे बोंबलाची शेपटी डोकं आणि त्यांचे पंख सगळं अगदी साफ केलेलं आहे तुम्हाला सुद्धा अशी चांगल्या क्वालिटीची सुखी मच्छी घ्यायची असेल तर मी आपल्या चॅनलवरती पोस्ट टाकली आहे त्या लिंकवरती जाऊन तुम्ही घर बसल्या सुखी मच्छी ऑर्डर करू शकता बोंबलांचे मी असे तुकडे करून घेतलेत आता ह्यामध्ये पाणी घेऊन हे स्वच्छ धुवून घेऊयात बोंबील आपण एकदा पाण्यातून काढून घेतलेत आणि हे बोंबील आपण गाळणीमध्ये थोडा वेळ असेच ठेवूयात म्हणजे ह्यामधील पाणी निघून जाईल तोपर्यंत मी इथे गॅसवरती खोलगट पॅन ठेवलाय त्यामध्ये दोन चमचे एवढे पांढरे तिळ घेऊयात तीळ आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत तर हे बघा साधारण अडीच ते तीन मिनिटातच तीळ छान भाजले गेलेत आता हे आपण पॅनमधून काढून घेऊयात पुन्हा त्याच पॅनमध्ये मध्ये आठ ते दहा तिखट हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि मी इथे पूर्ण लसूणचा एक कांदा सोलून लसूण घेतल्या आहेत मिरच्या आणि लसूण दोन्ही आपल्याला डाक पडेपर्यंत छान भाजून घ्यायच्या आहेत सुकच भाजून घ्यायच्या तेल वगैरे घ्यायची गर गरज नाहीये तर साधारण तीन ते चार मिनिटे आपण हे मिडियम गॅसवरती भाजून घेतलेत मस्त भाजले गेलेत आता हे आपण काढून घेऊयात पुन्हा ह्यामध्ये बोंबील छान भाजून घ्यायचे आहेत तेल चांगलं आहे। गरम झालंय बोंबील ऍड करूयात आपण आता हे छान फ्राय करून घेऊयात बोंबील फ्राय करताना एक काळजी घ्यायची ती म्हणजे बोंबील मिडियम टू हाय फ्लेम वरती फ्राय करून घ्यायचे नाहीतर जास्त वेळ तेलात राहिले तर ते खूप जास्त तेलकट होतील म्हणून मिडियम टू हाय फ्लेम वरती फ्राय करून घ्यायचे पण जास्त करपणार नाही याची काळजी घ्यायची तर आता साधारण अडीच ते तीन मिनिटातच बोंबील चांगले फ्राय झालेत आता आपण पॅनमधून काढून घेऊयात आपण घेतलेल्या तेलापैकी सगळं तेल बोंबील फ्राय व्हायला लागत नाही दोन चमचे तेल पॅनमध्ये शिल्लक राहिलंय आता आपण भाजून घेतलेले तेळ मिरच्या आणि लसूण त्याचसोबत फ्राय केलेले बोंबील सुद्धा थंड करून घेतलेत आपण हे मिक्सरच्या भांड्यात घेऊन वाटून घेऊयात मिक्सरला वाटताना चालू बंद चालू बंद करून खडबडीत वाटून घ्यायचं आहे अर्धा चमचा जिरा घेऊयात चवीनुसार मीठ घेऊयात आणि ह्यामध्ये पाणी वगैरे काहीच न वापरता सुकच मिक्सरला लावून घ्यायचं आहे हे बघा आपण हे मिक्सरला लावून घेतलंय अगदी परफेक्ट वाटलं गेलंय आता आपण पॅनमध्ये जे दोन चमचे तेल शिल्लक राहिलं आहे तेवढंच तेल आपल्याला वापरायचं आहे ह्यामध्ये वाटून घेतलेला बोमलाचा ठेचा ॲड करूयात आणि ह्यामध्ये अर्धी वाटी एवढी कोथिंबीर ॲड करूयात कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कापून ती ॲड केली सगळं छान मिक्स करून मिडियम गॅसवरती कोथिंबीर चांगली नरम होईपर्यंत फ्राय करून घेऊयात ह्यामध्ये तुम्ही आमचूर पावडर किंवा कोकमचासुद्धा वापर करू शकता पण असाचसुद्धा हा बोमलाचा ठेचा खूप छान लागतो तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा तर मिडियम गॅसवरती हा ठेचा साधारण तीन ते चार मिनटे चांगला लालसर रंगात फ्राय करून घेतलाय आता हा काढून घेऊयात हा बघा आपला मस्त झणझणीत बोमलाचा ठेचा तयार झालाय हा ठेचा भाकरी किंवा चपातीसोबत खूप छान लागतो आणि महत्त्वाचं म्हणजे दोन ते तीन दिवस चांगला टिकतो सर्वात आधी मी इथे एक मोठी वाटी सुकी बोंबील घेते बोंबलाचं डोकं शेपटी कापून स्वच्छ करून घेतलंय आणि त्याचे तुकडे करून घेतले आहेत हे बोंबील आपण पाण्यामध्ये तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घेणार आहोत कारण बोंबील सुकवताना त्यांना धूळ किंवा इतर माशांची खवळं वगैरे लागलेली असतात तर त्यासाठी हे स्वच्छ धुवून घेणं आवश्यक आहे आपण हे पाण्यातून चार वेळा धुवून घेतलेत आणि सगळं पाणी काढून टाकले आता आपण हे फ्राय करून घेऊयात खोलकट पॅन आपण गॅसवरती ठेवलाय त्यामध्ये चार चमचे तेल घेऊयात तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे फास्ट गॅस करून आपण दोन मिनिटात तेल गरम करून घेतलंय आता आपण यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले बोंबील घेऊयात बोंबील आपल्याला मस्त तेलात फ्राय करून घ्यायचे आहेत आपण हे तेलात फ्राय का करून घेणार आहोत तर आपण जर न तळता बोंबील भाजी शिजवले तर ते शिजून विरघळू शकतात हे बोंबलाचे पिसेस अक्के राहण्यासाठी आपण हे तळून घेतोय आणि तळून घेतल्यावर ह्याचा थोडासा हिवसपणा सुद्धा कमी होतो आणि टेस्ट सुद्धा खूप छान लागते बोंबलांना आपण हे बोंबील मिडियम गॅसवरती लाल रंगावर छान फ्राय करून घेऊयात आता साधारण चार मिनिट झाली आहेत बोंबील छान लालसर रंगात फ्राय झालेत आपण मधून तेलून काढून घेऊया बोंबील भाजीला कांदा परतून घेऊयात इथे मी एक वाटी कांदा कापून घेतलाय तो आपण छान तेलात फ्राय करून घेऊयात कांदा आपण हलका लाल रंग येईपर्यंत परतून घेतलाय आता आपण ह्यामध्ये अर्धा चमचा हळद घेऊयात आणि दोन चमचे लाल मिरची पावडर घेऊयात हळद आणि मसाला आपल्याला अर्धा मिनिट तेलात परतून घ्यायचा आहे हळद आणि मसाला परतून घेतल्यावर दोन मिडियम साईजचे टोमॅटो कापून घेतलेत ते ह्यामध्ये ॲड करूयात टोमॅटोसुद्धा छान फ्राय करून घ्यायचा आहे जोपर्यंत टोमॅटो मऊ होत नाही तोपर्यंत आपल्याला हा कांद्यासोबत फ्राय करून घ्यायचा आहे ह्यावर झाकण ठेवून दोन मिनटे वाफवून घेऊयात म्हणजे टोमॅटो छान मऊ होईल दोन मिनटे झाकण लावून आपण टोमॅटो वाफवून घेतलाय मस्त मऊ झालाय आता मी ह्यामध्ये बटाटे ॲड करते दोन मिडियम साईजचे बटाटे साल काढून स्वच्छ धुवून कापून घेतले ते ॲड केले कांदा टोमॅटो सोबत मिक्स केल्यावर बटाटे पाणी न घालता आपल्याला मंदाचे वरती दोन मिनटे झाकण लावून वाफून घ्यायचे आहेत कारण आपण जो मसाला पॅनमध्ये बनवून घेतलाय तो बटाट्यामध्ये मुरला पाहिजे त्यासाठी फक्त दोन मिनटे आपण हे वाफून घेऊयात बटाटे आपण मसाल्यांसोबत वाफून घेतलेत आता ह्यामध्ये जे बोंबील फ्राय करून घेतलेत ते ॲड करूयात जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा बोंबील आणि बटाटे शिजण्यासाठी आपण यामध्ये एक वाटी पाणी घेऊयात तीन कोकम घेऊयात ह्यामुळे हिवसपणा राहणार नाही आणि मसाल्याला थोडा आंबटपणा सुद्धा येईल याऐवजी आमचूर पावडरचा सुद्धा वापर करू शकता चवीनुसार मीठ घेऊयात आता हे छान एकजीव करूयात हा बोंबील मसाला आपण अगदी झटपट बनवू शकतो शिवाय टिफिनला नॉनव्हेज बनवत असाल तर हा सुद्धा एक उत्तम पर्याय आहे आपण आता हे झाकण लावून फक्त दहा मिनिटे मीडियम गॅस वरती शिजवून घेऊयात पाच मिनिटे झाली आहेत आपण हे ढोळून घेऊयात म्हणजे चिकटणार नाही बटाटा तोडून बघितला पण अजून शिजला नाहीये पुन्हा झाकण लावून अजून पाच मिनिटे शिजवून घेऊयात तर दहा ते बारा मिनटे आपण हे छान शिजवून घेतलंय मस्त शिजलय बटाटे अगदी इझिली कट होत आहेत म्हणजे भाजी छान शिजली आहे आता यावर कोथंबीर ऍड करूयात आणि हे पुन्हा मिक्स करून घेऊयात मिक्स केल्यावर आता हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात आपला मस्त झटपट बोंबील मसाला बनवून तयार आहे जेव्हा आपण ओली मच्छी किंवा चिकन बनवत नाही तेव्हा आपण सुक्या मच्छीचा बेत करतो आणि हा बोंबील मसाला सुक्या मच्छीसाठी एक उत्तम पर्याय आहे तर आजच्या रेसिपीमधल्या टिप्स आणि ट्रिक्स आवडल्या असतील तर एक लाईक जरूर करा आणि रेसिपीज तुमच्या आवडत्या व्यक्तीसोबत शेअर करून शकता आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या